कल्पित कसला आहे बघलास?
वहिनी बॅटरी आहे काय?
Russell viper आहे, Russell viper.
Battery आहे ना.
दाबाला तोंड त्याचा.
जाऊ दे जोगी थांब पहिलं.
जालं ना टाकलाय बंड्या यो सर्पमित्र आणि मस्तपैकी त्याला बघा सुटका करून घेते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आमच्या घराजवळ आलेला आहे तो Russell viper म्हणजे कमल्या जोगी. जालन अटकलाय, त्याची सुटका करण्यासाठी आलाय तो बंड्या. थोड्याच वेळात येईल तो, निघलाय घरातून. जालन असा अटकलेला आहे, बीग आहे म्हणजे मोठा आहे एकदम.
नाही नाही
इकडं कल्पित बघायला आहे ना, इकडं बंड्या सर्पमित्र जालनशी त्याला सोडणार आहे तो कमल्या जोगी म्हणजे Russell viper.
पोता बघ डायरेक्ट इथंच बसून घेतो. तुम्ही दांडू काय टाकला?
आवाज बघा कसला काढते, डेंजर.
चंग होल नाही ना त्याला.
नाही म्हणलं
हाण तो हाण हाण.
बाबा बाबा कसला राही
थांबल्या तुझी.
जंगली काठी नाही, दाबाला तोंड त्याचा.
जाऊ दे जोगी थांब पहिलं.
जालन अटकलाय.
जाला कट करायला लागणार आहे.
अजून जाला जाईल र.
काय आहे होतं
जाईल तसा केला तर जाईल.
कैची आणि कैची जाला कापायला लागल.
कैची कशी
कैची आता मग करण्याची कापू. कैची कैची
जाला कापाला कैची हान.
अयो अंजा कैची.
कल्पित कसला आहे बघलास?
वहिनी बॅटरी आहे काय?
Russell viper आहे, Russell viper.
Battery आहे ना वहिनी.
बंड्या कसला आहे?
Russell viper.
Russell viper आहे.
आवरी मोठी आहे, येऊ दे.
बाबा यो बघा
बॅटरी ना कैची येऊ दे.
जालन अटकला, यो बघा कसला बीग आहे.
कल्ला म्हणा चिंबोरा नाही ते दरी दे.
तुझी खरंच रे कटलं दिसतान.
सर्पमित्र आहे यो बंड्या,
भांड्या काठीहून आणली.
तो तिकडे आहे, खालच्या साईडला डोकं आहे.
ती अशी काठीहून आणली भांड्या.
चिंबोऱ्यांची
नाही त्याची घराची ती
नाही तिघे कैची. ठीक ठीक.
इकडे वर बेन वर बाबा निघाल तो पटकन निघल.
थांब थांब. नाही निघायचं, थांब 2 मिनिटं.
तो मोठा आहे का नाही झाला?
मला पहिले बुटा घालू दे सोन्याची.
कसला मोठा आहे. आवाज बघ कसला.
त्याची आवाज होते मारतो.
उपालते नाही.
आवाज बघा कसा करते, डेंजर. यो बघ जालनशी कसा.
हो हा आणीन आणीन बाबा.
बॅटरी खान.
आणखीन चालू करू.
कसला बघ आहे किंग.
कसली कसली तुला वाटले साप पकडा सगळं.
त्याची सुटका करणार आहोत. पिशवी आणलेली आहे. कमल्या जोगी जालन अटकलेला आहे, त्याची सुटका करायची आहे. यो बंड्या आहे आपला सर्पमित्र, तो त्याला सोडून घेणार आहे. पिशवी आणली, काठी पण आहे सेफ्टी म्हणून, बुट्टा पण घातलेली आहे. डेंजर यो साप आहे Russell viper.
खालू उडी मारली. अतिशय विश्व.
गुतलाय बघा जालन कसा, बघ बीग आहे अजगरासारखा.
हे तिकडे घे, तिकडे घे बंड्याचा उजेरान घे तिकडे. इकडे घे ना त्यांच्या इकडे थांब यांच्या इकडे.
यो बघ कसला आहे डेंजर.
तिकडे साईडला.
हट.
आम्ही तिथं येऊ नको, उराला बघतोय तो. हे हट.
सापाची सुटका करतोय बघ कल्पित.
तिकडची उघडते, तिकडची काप. त्याला हे समय 2 मिनिटं थांब, नको करू. थांब जरा, 2 मिनिटं.
सापाची सुटका करतोय कल्पित.
काय होता यो इच्छा पण नाही कोणाची.
तिकड तुमच्या इकडशी आणलंय, तिकडशीच आणलंय तुमच्या पाठी,
कोणच्या आणला? अरे का आणला आमची मागशी
तुमच्या पाठशी.
अरे मग आमचे कधी आता
हा आता तिकडशीच आणलं. तो येत होता तो कंडारा तुमच्या गेलो की इथं बाहेर होता आमच्या घराच्या बाहेर.
तो काप पटकन.
हा तोच यो हे बाई पिशीत गेलाय.
एक कैची तुटली बघा, आता ही दुसरी कैची.
तुम्हाला समजलं ना, तिकडेच होता.
तिकडे नको पाहिजे तो
हा
पोटात लागतं.
कलशी कलशी थांब थांब.
आम्ही येऊ करायला.
आता घे खायचं. मी तुला
बंड्या यो सर्पमित्र याने मस्तपैकी त्याला बघा सुटका करून घेतो.
मागे थांब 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 थांब.
गेला पिशवीन चाललाय बघा जावासाठी. त्याला बघा आयडिया कशी केलेली.
दांडूक लाव कल्पित, दांडूक घे पटकन तू.
गेला
थांब थांब, पाय पाठी घे, हे रस्ते तू.
ए पाय पाय रे पाय मागे पाय
घे दांडू घे पुरं.
कल्पित असा पाय नको ठेवू, थांब 2 मिनिटं थांब. काही
अरे पाय रिवर्स मध्ये मारली कसं ठेवील तो.
योग्य
मी तिथं बुटाकाला घातली. थांब
डेंजर.
सोड 2 मिनिटं.
रशियन रशियन
इकडं सेलिब्रिटी बघायला Russell viperला. तुमच्या घराजवळ होता काय?
तू झाला का? झाला का सर?
तुमच्या घराजवळ होता
आमच्या घरात होता घर फ्रिजन लपलेला, त्याला बर्फाशी मारला.
रिझन काय? जाला काढून घेते. जाल बघा कसला होता, याच्यात अटकलेला तो.
रशियन रशियन
रशी घेऊन ये रशी. बघ पिशवीमध्ये केला पॅक. आता याला सोराला न्याईल तो डोंगरानच नाही. हो बघ कसा केला पॅक त्याला.
डबल कधी हेरी गिरी करू नको. मी त्याच्यासाठी चप्पल तयार ठेवली, बुटा घालू.
बघ बघायला पब्लिक किती डेंजर.
रशी आण रशी.
ए रशी घेऊन ये.
बागलाच नाही कमल्या जोगी.
नाही रे,
यो बघा,
अरे दणका कसला आहे, झाड आहे दिसतात.
असला हाड आहे
काय होता का या?
यो बघ कसा पॅक केलाय त्याला.
भीषण गुंतलेला. तो विषय काय नेलाय
आता बंड्या याला कुठं सोडवशील?
कोरनान
इंद्री केलं
डोंगरान नाही?
दब लव.
इंद्रीवर इंद्री केलं.
हा इंद्री करा काय? सोडवताना तुम्हाला व्हिडिओ काय मला दाखवता येणार, कारण स्वतः जाईल तो
हे बघ पब्लिक येते नुसती, ते पब्लिक धावत येते सांग.
अजून एक पिशवी टाकली कोणी मध्ये, अजून एक कोणी मध्ये घे एकाला.
आणि सोडवून येईल. यो बघ गोणीमध्ये बघा पॅक केला.
अजून नशीब लात बसली ना, खरं सांगते.
अरे म्हणाला तर दिसतंय काय रे?
ही बघ प्रेक्षक बघा बघायला गती मॅची
मॅच बघायला पळाल्या.
मॅच बघायला आलाय Russell viperची.
घाला घाबरा इतके पंगशी तव नाही घाबरला तव इतक्या विट्टा टाकल्या तुम्ही.
कमल्या जोगी आपल्या घराजवळ तरी आपल्याला पत्ता नाही. बंड्या सर्पमित्र त्यांनी आपल्याला हे दिली.
यो कल्पित घेऊन येतोय तो
पाव किलोचा दिसारा आहे.
चिंबोराने जाताना इकडे टाकते सगळं सामान.
आयाशी आया
कसा समजला?
यश पाटीलनी सांगला.
यश पाटील म्हणजे फेमस करत चाललाय Russell viperला.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे सांगण्यात.
त्यांच्या आईचा घेतला असता जीव माझा.
फुसफुस करत होता.
सर्पमित्र नवीन झालेलो आहे आजपासून.
मजेरा आहे फेण्याचा पण आहे. टुक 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 कसा.
बेकार नाही फिरायचा तो.
यो आपला सर्पमित्र आहे बंड्या, डेंजर काम करतोय.
चला थांबा, काम नको
विषारी असो ना तर बिनविषारी सगळं साप पकडतंय.
ही काठी
आणि गेल्या वर्षी त्याने 16 फुटीचा एक अजगर आमच्या तिथं पकडला. आज त्यांनी Russell viper.
काय आला बिवाला खोलून बघा अण्णा.
काय झालं?
हे बघ अधिक सेट आलाय आपला Russell viperला.
पिशवी फाटली ना तर चला वायपर निघत फरशी.
यो बघ हातान घेतलाय.
हा
यो जर जिवंत असता तर घेतला असतास.
नसता
डेंजर आहे ना एकदम साप यो बिन.
बेकार. तुम्ही पण जागा आणि सापाना पण जगवा.
नुसता फुसफुस होता नुसता.
हा तर याला सोडून आता इंद्री कर ना
100% मारू बिरू नका. आमच्यासारख्या बंड्यासारख्या सर्पमित्राला बोलवा आणि असा पकडून ते चांगलं सोडून देतो. तुम्ही मारू नका त्याला, उगा
नक्कीच.
ए जरा लांबच ठेवला ना, जरा लांबच ठेव.
दुखापत नको.
इकडं बघ मिलिंद तांबे यांनी पण मदत केली सापाला पकडायला. तर काय बोलशील या Russell viper बद्दल?
ए काय चाललं?
काय बोलत, लय डेंजर साप आहे तो.
चावला तर
चालला तर खलास, काम भारी.
5-6 दिवस.
10 दिवस डायरेक्ट.
चला बंडे आता येईल, त्याला घेऊन जाईल. इकडं संचित, तुला सापांची भीती वाटते काय नाही?
ना आपला एरिया बघला तर हे बघा पूर्ण जंगलाचा एरिया आहे. यो बघा गाडीमध्ये चालवलाय साप. आता त्याची सुटका करतील ती इंद्री डोंगराजवळ. चला आपला प्रवास सुखाचा हो आणि त्याची सुटका चांगली करो.